प्रणाम. दळभद्री, कर्मदरिद्री अशी जी सगळी विशेषणं आहेत ती इंडी आघाडीच्या नेत्यांना आणि उमेदवारांना पण काय चपखलपणे लागू पडतात नाही. काय विचार करतात, कशा प्रकारे उमेदवार निवडतात, काय निकष लावतात आणि काय त्यांच्या निष्ठेची याची कसली काही परीक्षा घेतात की नाही, का आपलं आलंय नाव दिलंय नाव, काय चाललंय कळत नाही या इंडिया आघाडीचं. काल आपण सुरतच्या संदर्भात चर्चा केली की भारतातला पहिला भारतीय जनता पक्षाचा मुकेश दलाल हा उमेदवार बिनविरोध सुरतमधून निवडून आला आणि काँग्रेसचा निलेश कुंभाणी म्हणून जो होता त्यांनी चक्क काँग्रेसला दगा देत उमेदवारी अर्जच मागे घेतला, माघारच घेतली आणि मुकेश दलाल पहिले निवडूनच आले. म्हणजे त्यांना तिथे दुसरं कुठे काय अपक्ष होते 8, त्यांनी पण मागे घेतली आणि संपवला विषय. पहिला विजय निश्चित झाला. लगेच पाठोपाठ आज सगळ्या वर्तमानपत्रामध्ये बातमी आलेली आहे की इंदूरला अक्षय बम नावाच्या उमेदवाराला काँग्रेसने तिकीट दिलं होतं, त्यांनी उमेदवारी अर्ज भरला होता आणि त्याच्या विरुद्ध भारतीय जनता पक्षाचे विद्यमान खासदार शंकर लालवाणी हे उभे होते आणि ह्याची तुमच्या राहुलची सभा बिभा लावणार होते तिथे इंदूरला या अक्षय बम करता. सगळ्यात कहर म्हणजे त्यांनी काँग्रेसवाल्यांना, काँग्रेसच्या नेत्यांना पत्ता न लागू देता भाजपवाल्याच्याच गाडीत बसून त्या निर्वाचन अधिकाऱ्याकडे जाऊन आपला अर्जच मागे घेतला. फक्त इथे इंदूर सारखं झालं नाही की अपक्षांनी मागे घेतले त्यामुळे त्याचा विजय घोषितच झाला, तसं इंदूरचा विषय घोषित नाही झालेला आणि यांनाही झक मारत कुठल्या तरी अपक्षाला पाठिंबा द्यावा लागेल तिथल्या काँग्रेसला की बाबा हा अपक्ष आता आमचा उमेदवार, तरी त्याला चिन्ह मिळणारच नाहीये. पण अब्रू म्हणजे अक्षरशः काय म्हणतात ना, गाढवेही गेले ब्रह्मचार्यही गेले, तोंड काळे झाले जगा माझी, अशी त्या राहुलच्या काँग्रेसची कशी अवक्षा त्यांचीच उमेदवार करतायत त्याचा नमुना आहे. तर तो अक्षय बम त्याचा गाडीतला फोटोच आलाय, भाजपच्या गाडीतच बसलाय तो आणि निर्वाचन अधिकाऱ्याकडे जाऊन त्याने आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला. फक्त इथे उमेदवार घोषित नाही झाला, जागा मिळाल्यातच जमा आहे. त्याचं कारण अपक्ष आहेत बाकीचे ते एकदमच फालतू आहेत, त्यामुळे काय निवड झाल्यातच जमा आहे शंकर लालवाणी जे आता ऑलरेडी खासदार आहेत त्यांची. बरोबर, दोन धक्के कमी की म्हणून की काय, ही आजची चर्चा आहे ना आपली. उद्या आपण कसली चर्चा करणार आहोत माहितीये? आणखीन एक प्रकार असा घडलेला आहे.
मीरा यादव ही जागा इंडिया आघाडीने समाजवादी पार्टीला दिली होती. कुठली माहिती आहे? मध्य प्रदेशमधल्या खजुराहोची. खजुराहो लोकसभा मतदारसंघ जो आहे तो इंडिया आघाडीने, म्हणजे सगळे दळबदरीच एकत्र आलेले आहेत, कर्मदरिद्री. बघा ना तुम्ही की इंडिया आघाडीमध्ये समाजवादी पार्टीला अखिलेश यादवच्या ही जागा दिली होती खजुराहोची. तिथे त्यांनी मीरा यादव नावाच्या उमेदवाराला उभं करण्याचा निर्णय घेतला, त्यांनी फॉर्म भरला आणि आज अचानक आत्ताच बातमी येते, म्हणजे मी ह्या व्हिडिओ करत असण्याच्या आधी एक 10 मिनिटं मला ती बातमी मोबाईलवर शॉर्ट्स येतात आपल्याकडे डेली हंट करून, त्याच्यात ती आलेली आहे की खजुराहोला ही समाजवादी पार्टीची जी मीरा यादव म्हणून उमेदवार होती ती आपल्या अर्जावर, उमेदवारी अर्जावर सही करायला विसरली. उमेदवार फॉर्म भरल्यानंतर त्याच्यावर सही करायला विसरतो का मुद्दाम करत नाही? कारण बाकीचा फॉर्म अनेक वेळा त्यांचे ऍडव्होकेट भरतात, हे माहिती आहे ना तुम्हाला. बहुसंख्य उमेदवार स्वतःच्या अर्जाचं सगळं हे कुठल्या तरी ऍडव्होकेट करून करून घेतात. ही बाई धन्य आहे, ती उमेदवारी अर्जावर सही करायला विसरली, त्यामुळे तिचाही अर्ज नामंजूर झालाय आता, पण अपक्ष आहेत परत तिथे. त्यामुळे तिथे जे विष्णुदत्त शर्मा, नाही इथे अपक्ष नाहीच आहेत, इथे निवडून आले विष्णुदत्त शर्मा, हे निवडून आले. जी लेटेस्ट बातमी आहे डेली हंटची त्याच्यानुसार इंदूर सारखं नाही झालेले, अपक्ष वगैरे काही नाही, ते स्टेट फाईट होती आणि तिचा फॉर्मवर सहीच नाहीये, त्यामुळे विष्णुदत्त शर्मा हे भाजपचे दुसरे खासदार निवडून आले. पण काय चाललंय काय, त्या इंडिया आघाडीला आपले उमेदवार सांभाळता येत नाही, ते पुढे काय राज्य सांभाळणार आणि देश सांभाळणार. सुरतमध्ये जे घडलं, इंदूरमध्ये जे घडलं आणि आता खजुराहोला जे घडलं ते महाराष्ट्रात घडेल का? असा एखादा दगा फटका होईल का? एक नाव सध्या चर्चेमध्ये आहे, कन्फर्म नाहीये, मी गॅरंटी वगैरे काही देत नाही, पण एक नाव चर्चेत आहे. ते असं आहे की नाशिकचे उबाठाचे जे उमेदवार आहेत राजाभाऊ वाझे, हे अशा प्रकारे ते संजयची निवड आहे, राजाभाऊ वाझे हा संजयचा कॅन्डिडेट आहे, पण राजाभाऊ वाझे आणि दुसरं एक नाव आहे नसीम खान, त्यांना तिकीट नाही मिळालेलं, पण वर्षा गायकवाडचं काढून त्यांना द्यायचं असं चाललंय. तसं झालं तर नसीम खान पण ऐनवेळी दगा देऊ शकतात असं बोललं जातं. पण राजाभाऊ वाझेंबाबत भरपूरच अफवा आहे की तेही आपला उमेदवारी अर्ज मागे घेतील. संजय, सांभाळ बाबा तुझे उमेदवार. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.